आधी मराठीत सांगतो. 2 तास लागतात, 2 तास लागले, 2 तास लागला. आता ही झाली एक वाक्यरचना. आता हे बनवण्याचे पण एक स्ट्रक्चर आहे. राईट. नंतर ह्याच्यानंतर काय, दुसरी वाक्यरचना, मला 2 तास, आधी समजून घ्या मराठीमध्ये, मला 2 तास लागले, मला 2 तास लागला. आता इथं काय होतं पहिल्या ह्याच्यामध्ये की फक्त 2 तास लागतात, नंतरच्या ह्याच्यामध्ये काय झालं, मला 2 तास लागतात. ह्याच्यामध्ये काय झालं तुम्हाला, मला म्हणजे मला, मी च जे मला होणार, वीच आम्ही म्हणतो त्याचा आम्हाला होणार, म्हणजे सब्जेक्ट इथं तुमचे काय ऍड झालेले आहेत. पहिल्या ह्याच्यामध्ये आहे का नाही. तर मग बघा त्याच्यासाठी तुम्हाला काय, it takes, लक्षात घ्या, it takes ची रचना असते. तुम्ही टेकचे 3 फॉर्म पाहिले असतील, टेक, टूक, टेकन. इथं याचा अर्थ होतो घेणे, बरोबर, क्रियापदानुसार. पण ज्यावेळेस तुम्ही इथं वापरणार इट नंतर टेक, तर त्याचा अर्थ होतो लागणे. लक्षात घ्या, काय लागणे. मग ते काळानुसार तुमचे चेंजेस होतात. सिम्पल प्रेझेंट टेन्स मध्ये जर यूज केलं तर लागतात, आणि सिम्पल पास्ट टेन्स मध्ये यूज केलं तर लागले, आणि सिम्पल फ्युचर टेन्स मध्ये म्हटलं तर लागणार. इथला हा अर्थ तुम्हाला घ्यायचा नाही. हा वाला इट नंतर टेक्स आला तर त्याला हा वाला अर्थ तुम्हाला घ्यायचा आहे, लक्षात घ्या. ओके, आता याचं सूत्र पाहू, मग तुम्हाला ह्या रचना कशा बनवायच्या ते तुम्हाला सांगतो मी. बघा, तुम्हाला सूत्र एकदम बारीक अक्षरात लिहून देतो. पहिल्यांदा काय तुम्हाला it take चे रूप, काय it take चे रूप, नंतर आहे मी, हिम, अस, नंतर कालावधी, शब्द, त्याच्यानंतर क्रियापदाचं पहिलं रूप. आता वाक्यरचना पाहूया. पहिल्यांदा काय करायचं तुम्हाला, याची वाक्यरचना पहा. It takes. आता याच्यामध्ये आपण हा वाला भाग घेत नाहीये, डायरेक्टली कालावधी दर्शवतो. It takes 2 hours. काय म्हणजे 2 तास लागतात. आणि 2 तास लागले तर काय, it took 2 hours. काय, it took 2 hours म्हणजे 2 तास लागले. आणि सिम्पल फ्युचर टेन्स मध्ये म्हणलं तर पहा, हे तुमचं काळानुसार चेंज होणार. It will take 2 hours म्हणजेच काय, 2 तास.